ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, आ, ज्ञानोबा माऊली
जे तुम्हाला पाहिजे ते आम्हाला पाहिजे ना, असं आहे.
ज्ञानोबा
अहो, थोडं मागे तुम्ही.
ज्ञानोबा.
वारकरी संप्रदायाचा वारसा चालविणारा विवाह सोहळा पवळे आणि ठाणगे कुटुंबियांचा. विवाह संस्कार म्हटला तर सोळा संस्कारांपैकी एक संस्कार येतो. हा संस्कार सोहळा आपल्या मुलामुलींचा थाटामाटात हो ही प्रत्येक आई वडिलांना वाटते, परंतु नुसता थाटामाटात नाही तर सांस्कृतिक प्रमाणे देखील विवाह सोहळा होणे महत्त्वाचं आहे. याची जाणीव ठेवून पवळे कुटुंबियांनी आपल्या मुलीच्या विवाह सोहळ्यात अतिशय थाटामाटात वारकरी संप्रदायाच्या टाळ मृदुंग आणि ज्ञानोबा तुकोबाराय यांच्या भजनाने नवरदेव नवरीचे मंडपात आगमन करण्यात आले. तसेच स्टेजवर गेल्यावर मुलाच्या व मुलीच्या भोवताली वारकरी रिंगण करत रामकृष्ण हरीचा व ज्ञानोबा तुकाराम भजनाचा गजर करण्यात आला. तसेच मंडपाच्या दारातूनच या पवळे आणि ठाणगे कुटुंबांच्या मुलाचा आणि मुलीचे संस्कार निदर्शनास पडतात. साक्षात पांडुरंगाची रुक्मिणीची मूर्ती हातात घेऊन विवाह मंडपात प्रवेश केला. अशा सुसंस्कार रीतिरिवाजीत घरामध्ये नक्कीच देशाची पिढी संस्कारित जन्माला येईल आणि घडेल. या दोन्ही कुटुंबाच्या वतीने भारतीय संस्कृती आणि संस्कार हे निरंतर राहो असाच प्रयत्न करण्यात आला. यावेळेस संपूर्ण परिसरातील नागरिकांनी या विवाह सोहळ्याचे कौतुक केले आणि पूनम आणि प्रतीक यांना वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद दिले.